रामकृष्ण हरी माऊली. कसं वाटतं एकंदर वातावरण? शेळ्या चरते ते मजेशीर, अगदी माळावरती भरघोस चारा झालेला आहे आणि एकंदर शेळ्या चालण्याचं काम चाललंय माऊली. हा, पाहिलं का शेळ्या? कस काय पूर्वतयारी चालली बघितली का द्राक्षाच्या बागावाल्यांची? आता सध्या ही छटणीचं काम करून बांधणी चालू झाली आणि ही युपी बिहारवाले मुलं बांधणी करताना पाहिलं का कितना किती आघाडीवर धंदा आहे, पाहिलं का? असं आहे. आणि इतके आघाडीवर असून सुद्धा रेटची काही गॅरंटी नाही, म्हणजे साधला तर डाव नाही तर वर्मी घाव अशी परिस्थिती आहे. एकंदर ही संपूर्ण छटलेली द्राक्षाची बाग पाहिलं. आणि इकडं केळी, केळी त्याच्यातच संत्रा, हे बघा संत्रा आणि केळी एकत्र पाहिलं का? हे केळीची बाग पाहिलं का माऊली? ह्याला म्हणायचं डोकं बाज शेतकरी. ह्या का मध्ये संत्रा, आणि संत्र्याला ब बहार येण्याला पुष्कळ टाइम लागतो, म्हणजे कमीत कमी दोन अडीच वर्ष लागतात फळावर यायला. म्हणून त्या संत्र्याच्या बागेमध्ये हे का केळीची पीक घेतलं, आंतरपीक केळी. याला म्हणायचं डोकंबाज आणि नियोजनबद्ध शेती. पाहिलं का? असे संत्र्यामध्ये, संत्र्याच्या बागेमध्ये केलेली ही केळी. इथं एक डोकंबाज शेतकरी. हे बघा हे कारली, म्हणजे कारल्याचा माळा. आता ही ह्याला करप्या पडला बरं का, त्या कारल्याच्या आड्याला दोडका, नंतर ही भेंडी पाहिलं का भेंडी, हम्म ही भेंडी, नंतर त्याला चिटकून ही गवार पाहिलं का? हे गवार, त्याला चिटकून हा वांग्याचा फळ पाहिला का? हा लगेच त्याला चिटकून हे का ही मिरची पाहिलं का? तर ही क कशासाठी मी तुमच्या निदर्शनास आणून देत आहे की पहिला कारलं, त्याच्या बाजूला दोडका, त्याच्या बाजूला भेंडी, त्याच्या बाजूला गवार, नंतर वांगी आणि नंतर ही मिरची. म्हणजेच आपली आठवडा बाजार म्हणजेच याच्यावर आपला बाजारहाट करून प्रपंचाला एक आधार भेटावा म्हणून अशा पद्धतीने थोडं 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 हे माळवं केलेला हा एक शेतकरी, पाहिलं का? परंतु एकदा का रेट घसरला की सोन्यासारखा माल मातीमोल किमतीत विकावा लागतो. हे तर शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. कस काय आपल्या शेळ्या चरत्यात माऊली मनमुराद, पाहिलं का? वर्षा राजाने यंदा म्हणजेच पावसाने फार अगदी मिरगापासून सुरुवात केल्यामुळं ही निसर्ग फुललेला आहे. बघितलं का? निसर्गाने हिरवागार शालू ह्या धरणी मातेनं परिधान केलेलं आहे आणि मन प्रसन्न असं ढगाळ वातावरण आणि एकंदर मनमुराद चरणाऱ्या ह्या माझ्या शेळ्या. आणि आपल्याला तर माहीतच आहे, नुसता इशाराच काफी, समजने वाले को इशारा काफी. त्याप्रमाणे एक इशारा केला की शेळ्या पळतच येणार, ही तुम्हाला तर माहीतच आहे. हे बघा आता बघा पुढं. पळा या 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 अडे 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 चला या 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 चला या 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 अडे चल या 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 चला या. आला का? ओके. पाहिलं का छोटा शेतकरी घेऊन, छोटा ट्रॅक्टर घेऊन शेतकरी कसं आपलं बघितलं का? ह्या एकंदर ही शेतकऱ्यांचं दैनंदिन जीवन. ओके. ही पाहिला का शेतकऱ्याचा पेरू? आता ह्या का ही पेरू आताशी छटून ह्याला छोट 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 पेरू लागलं. म्हणजे कसं म्हणचाल तर ह्या का असं पेरू लागल्यात आहे, बरोबर. मग ह्याला अजून बारा उतरंड्या अठरा घागरी पाणी वाहायचं, या बारा उतरंड्या उतरायचे त्या. म्हणजे आता ह्याला काय होणार, ह्याला आता फार्म लावा, ही पेरू मोठा व्हायचा. आता हे काय खुरपाणी चालली. ह्या का तिकडे आमच्या आई साहेब दिसल्या का? त्या का त्या आई साहेब आमच्या खुरापते त्या. आणि ही एकंदर ह्या पेरूची चालली मशागत बघ आता, हे खुरापणी वगैरे. आणि ह्याला अजून लय बारा उतरंडी आहे ते की मग ह्याला फार्म लावायचं वगैरे वगैरे असं जरायचं. काय सांगून उपयोग आहे शेतकऱ्याच्या कथा तुम्हाला. ह्या का इथं आमच्या आई साहेब बसले ते बघितल्या का? ह्या का खुरपून दमले ते ह्या का ना. आता इथं जरा विश्रांतीसाठी मला म्हणल्या बसती वाईज, बरं बसा बसा म्हणलं. आता काय करायचं. कवाशी आलता वाय साहेब तुम्ही रानात? साडे दहाला का म्हणून इतका उशीर केला? आपण शेतकरी माणसं दिवस उगवायला यायचं ते. बरं आता काय सुट्टी केली का मग तुम्ही?
जेवण कराय होय. बर बर. हे आमच्या बघा ज्येष्ठ भ्राताशी म्हणजे आई साहेबच म्हणायचे आमच्या बघा आता या खुरापल्यात. हे काय त्यांच्या संग ह्या काही एक तायडी आहे खुरपायला, काय करायचं आता खुरपून भुकेले तेव्हा म्हणले आता करते सुटी, जेवते जरासा जेव. आणि आम्ही बी हे काय ह्या काय ह्या का तायडी बी भुकेली आता ते म्हणले आम्ही बी आता जेवतो जरासं म्हणून. काय ते बी आता जेवायला बसले ते दोघी जणी आमच्या आई साहेब दोघी. ओके. कसं काय चरतात माऊली शेळ्या पाहिलं का? हा माळावरती भरघोस मनसोक्त चारा झाल्या कारणाने शेळ्या कशा मनसोक्त चरतायत पाहिलं का? आणि सभोवतालचं असणारं मनाला मोहून टाकणारं सुंदर असं वातावरण पाहिलं का? कस काय शेतीवाडी अगदी फुललेली दिसते का नाही? छान पीक कसं काय वाटतंय नंबर एकचं बघितलं काय? शेतकऱ्यांची नियोजन आणि आयोजन. हे बघा इकडं शेततळ किती सुंदर बनवलंय शेततळ पाहिलं का? असं एकंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये म्हणजेच ग्रामीण भागामधलं हे निसर्गरम्य वातावरण. कसं वाटलं एकंदर व्हिडिओ? हा टाका कमेंट, टाका काहीतरी आणि लाईक करा. जातोय जरा लाईक करायचं विसरून जातोय. आणि शेअर करा आणि सबस्क्राईब टाका करून एक वेळेस असू दे. चला ठीक आहे, हा ओके, धन्यवाद.